सर्वांना नमस्कार. समग्र प्रगतीपत्रक पायाभूत स्तर म्हणजेच एच पी सी या अंतर्गत आज विकास क्षेत्र पाचवं म्हणजेच सौंदर्यदृष्टी आणि सांस्कृतिक विकास या क्षेत्राच्या नोंदी कशा प्रकारे करायच्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर मग विकास क्षेत्र पाचवे सौंदर्यदृष्टी आणि सांस्कृतिक विकास या विकास क्षेत्रामध्ये एक ध्येय आहे. या ध्येयावर आधारित एकूण क्षमता पाच आहेत. या पाच क्षमतापैकी एक क्षमता आपल्याला निवडायची आहे आणि त्या क्षमतेवर आधारित कृती कार्यक्रम किंवा कृती किंवा उपक्रम राबवायचे आहे. आणि त्यासाठी या क्षेत्रासाठी मी सी पॉ सी बारा पॉईंट एक विविध आकाराच्या द्विमितीय आणि त्रिमितीय कलाकृती तयार करण्यासाठी विविध प्रकारचे साहित्य साधने हाताळतो व त्याबरोबर खेळतो अशी ही क्षमता निवडलेली आहे. आणि या क्षमतेसाठी मी कृती निवडली आहे जोडो व तोडो. एक, जादुई पेटाऱ्यातील साहित्यापासून विविध कलाकृती बनवण्यास सांगतात. दोन, साहित्याचे आकार इतर कोणत्या वस्तूसारखे आहेत ते शोधतो. अशा प्रकारच्या ही कृती आपण घेणार आहोत. यासाठी या उपक्रमावर आधारित प्रश्न विचारले. तुम्ही बनवलेल्या कलाकृतीचे आकार कोणत्या आकारासारखे आहेत? तुम्हाला हा खेळ खेळायला आवड आवडला का? तुम्ही बनवलेल्या आकारांना नावे द्या. अशा प्रकारचे आपण प्रश्न विचारलेले आहेत. या प्रश्नावर आधारित आपल्याला मूल्यांकन करायचं आहे आणि मूल्यांकन करत असताना तीन स्तर आहेत, जाणीव जागृती, संवेदनशीलता आणि सर्जनशीलता. या तीन क्षमतामध्ये पुन्हा तीन स्तर आहेत. त्यामध्ये आपण जाणीव जागृतीचा स्तर पाहूया. निर्झर, मदत केल्यास आकार जोडतो. पर्वत, आकार जोडताना काही प्रमाणात माहिती आहे. आकाश, सर्वांना माहिती असलेली कलाकृती बनवतो. यानंतर आहे संवेदनशीलता. निर्झर, खेळताना काही प्रमाणात अडचणी येतात. पर्वत, स्वतः बनवलेल्या आकाराबरोबरच इतरांनी बनवलेल्या आकारांचे कौतुक करतो. आकाश, स्वतःचा आकार बनवून इतरांना मदत करतो. तिसरी तिसरी क्षमता आहे यातील सर्जनशीलता. निर्झर, विविध कलाकृती कलाकृती बनवतो. पर्वत, इतरांच्या मदतीने विविध कलाकृती बनवतो. आणि आकाश, इतरांच्या कलाकृतीत स्वेच्छेने सहभागी होतो. अशा प्रकारचे आपण या ठिकाणी नोंदी केलेल्या आहेत. यातील विद्यार्थी ज्या त्या राबवलेल्या कृतीवर कृतीमध्ये किंवा विचारलेल्या प्रश्नाला जो सहभाग प्रतिसाद देतो तो कोणत्या स्तरावर आहे ते पाहून आपण त्या स्तराला प्रत्येक क्षमतेतील प्र एका योग्य अशा स्तराला आपण बरोबर अशी खूण करणार आहोत. यानंतर शिक्षक अभिप्राय. इतरांच्या मदतीने विविध कलाकृती बनवतो, सजावटीसाठी वापरतो. आता अशा प्रकारचा शिक्षकांनी अभिप्राय दिला असेल तर आपल्याला यामध्ये निर्झर, पर्वत आणि आकाश यापैकी आकाश या स्तराला खूण करावी लागेल. या ठिकाणी संवेदनशीलतेमध्ये सुद्धा आकाश स्तराला करावी लागेल आणि सर्जनशीलतेमध्ये सुद्धा आकाश स्तराला खूण करावी लागेल. यानंतर आहे स्वयंमूल्यांकन. तू या कृतीत कसे काम केले ते दाखवणाऱ्या चित्रावर अशी खूण कर. मला हे बनव काम करायला आवडले, मला हे काम सोपे वाटले, हे काम करताना मला मदत लागते. आता यातील विद्यार्थी त्याला योग्य वाटलेल्या ठिकाणी खुणा करेल. त्यानंतर आहे त्याच्याच मित्राचं म्हणजे स्व सहाध्यायाचं मूल्यांकन. यामध्ये सुद्धा तेच प्रश्न आहेत आणि तो आपल्या मित्राचं या ठिकाणी मूल्यांकन करणार आहे. आणि तिसरा मुद्दा आहे पालकांचे निरीक्षण. या कृती करत असताना पालकांनी ज्या नि पालकांनी जे निरीक्षण केलेलं आहे आणि या कृती करत असताना जे साहित्य वापरलेलं आहे त्या साहित्याला ते गोल करणार आहेत. आणि शेवटी आहे पालकांचा अभिप्राय. या ठिकाणी हा उपक्रम राबविताना तो विद्यार्थी त्याला आलेल्या समस्या, त्याने जी नवीन नाविन्यपूर्ण बनवलेली उप कृती असेल त्याबाबत पालक या ठिकाणी अभिप्राय देतील. धन्यवाद.